नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. उद्योगमंत्र्यांचे उद्योग आम्ही पाहतोय, सामंतांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची फटकेबाजी. उद्धव ठाकरेंकडून उदय सामंतांचा समाचार. दापोलीतील अघारी गावात मृत्यूनंतरही मरण यातना, स्मशानभूमीत जाण्यासाठी देखील रस्ता नाही, अंत्यविधीसाठी उतरावा लागतोय डोंगर. गोव्यातील हत्येच्या गुन्ह्यातील दोघांना अटक, नवी मुंबई पोलिसांनी घेतलं ताब्यात, बिना नंबर प्लेटच्या गाडीनं उलगडली हत्या. आणि उद्यापासून सुरू होणार खेड जेसी फेस्टिवल. जेसी फेस्टिवलचे कार्निवल ठरणार आकर्षण. जेसी फेस्टिवलची तयारी अंतिम टप्प्यात. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या सभांचा धडाका सध्या कोकणात सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद यात्रेचा झंझावत दौरा राजापूरमध्ये पोहोचला असून दौऱ्याचा दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. आज राजापूरमधील जवाहर चौकात उद्धव ठाकरे यांची सभा झाल्यानंतर रत्नागिरीमध्ये देखील सभा पार पडली. या सभेत बोलताना ठाकरेंनी भारतीय जनता पक्षावर निशाणा साधलाय, तसेच उदय सामंतांचा देखील खरपूस समाचार घेतलाय.
मतदारसंघाचा दौरा सुरू केला, करता करता आज तुमच्याकडे आलो, याच्यानंतर पुढे चिपळूणमध्ये जायचंय. आणि साहजिकच आहे, मध्ये मध्ये जे काही दगड धोंडे येत आहेत त्या दगड धोंड्यांना ओलांडून तर जावंच लागतंय. तुम्हाला भेटण्यापूर्वी मी राजनच्या मतदारसंघात होतो आणि राजनच्या मतदारसंघातून या मतदारसंघात आलोय. म्हणजे एका निष्ठावंताची पाठ थोपटायला आणि गद्दाराच्या पेकाटात लाथ मारायला आलेलो आहे. यांचे उद्योग जोरात सुरू आहेत, पण उद्योगमंत्री झाल्यानंतर किती उद्योग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणले? दावोसला गेला होतात, कोण कोण बरोबर होतं त्याची यादी तुम्ही खरं प्रामाणिक असाल तर प्रामाणिकपणाने यादी द्या, कोण कोण बरोबर होते. अगदी खाजगी दौरा होता तरी खाजगी दौऱ्याची खास तुम्हाला का सुटली होती ते सुद्धा सांगा. आणि मग कोणाबरोबर तुम्ही व्यवहार केले, व्यवहार म्हणजे करार केले तरी नशीब म्हणजे काही कंपन्या ह्या आपल्या इथल्याच होत्या, इथून तिकडे घेऊन गेले आणि तिकडे जाऊन करार केले. मी बघत होतो, कदाचित असूही शकेल लोणावळ्याच्या चिक्कीवाल्याला तिकडे जाऊन चिक्कीचं दुकान थाटू असा करार नाही केला, कारण काही करू शकतात. पण यापूर्वी जे करार आपल्या सरकारने केले होते महाविकास आघाडीच्या सरकारने, आणि तेव्हा ज्या काही कंपन्या येत होत्या, वेदांत फॉक्सकॉन कुठे गेला? गुजरात. बल्क ड्रग पार्क कुठे गेला? टाटा एअरबस, फिल्मफेअर, क्रिकेटची मॅच, आणि जे आदित्य विचारतो तेच, हे सगळे गद्दार गुजरात, म्हणजे सगळं गुजरातला ओरबाडून नेत आहे. अरे गुजरातच्या चाकरी करणाऱ्या गद्दारांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.
देशाची आर्थिक राजधानी मुंबईतील पूर्व समतानगर परिसरात पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका चार वर्षीय विद्यार्थिनीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लिटिल कॅप्टन्स प्री स्कूलच्या सुरक्षा रक्षकानं मुलीला चॉकलेटच्या बहाण्यानं बाथरूममध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून या आरोपीला तात्काळ अटक केलं असून पुढील तपास सुरू आहे. यावेळी या घटनेनं संतप्त नागरिकांनी रस्ता रोको केला.
बघा, ही जी घटना आहे फार फार दुःखद घटना आहे आणि अख्ख्या मानवतेला शर्मसार करणारी घटना आहे. यामध्ये जे कोण आरोपी आहेत, या शाळेचे जे प्रशासक आहेत, या शाळेचे प्रिन्सिपल आहेत, ज्या शिक्षिका आहेत, ज्यांनी त्या मुलीला घाबरवण्याचा, त्यांना औषध देण्याचा जे काही प्रयत्न केलेला आहे, त्या जे काही कानूनमध्ये त्याच्या स्टेटमेंटमध्ये पोलिसांनी माहिती घेऊन एकूण एकावर गुन्हे दाखल केले पाहिजेत. याच्यातले एकाला सुद्धा कोणाला सोडण्याचा काही विषय येत नाही. त्यामध्ये छोट्यातला छोटा सुद्धा इकडे आल्याच्या नंतर माहीत पडतं, इतरही पालकांची या बाबतीत तक्रार आहे, परंतु मोठ्या नेत्यांची नावं घेऊन शाळेच्या प्रिन्सिपलने जे आतापर्यंत पॅरेंट्सना दाबण्याची, धमकवण्याची जी भूमिका घेतलेली आहे, त्या सगळ्यांचा पोलखोल झाला पाहिजे आणि त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ते गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा विषय सोडत नाही. न्यायाचा विषयच नाही आहे, याच्यामध्ये राजकीय विषय काही येत नाही. एवढ्या लहान मुलीबरोबर जी झालेली घटना आहे याच्यामध्ये एकाला सुद्धा कोणाला माफ करण्याचा विषय येणार नाही आणि त्या प्रत्येकावर गुन्हे दाखल होणार.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील अघारी गावात ग्रामस्थांना स्मशानभूमीत जाण्यासाठी चांगला रस्ता नाही. मृत झालेल्या व्यक्तींच्या अंत्यसंस्कारासाठी रस्ता नसल्यानं अघारीतील ग्रामस्थांना डोंगर उतरून स्मशानभूमीत जावं लागतंय. स्मशानभूमीकडे जाण्यास चांगला रस्ता नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी अघारीतील नागरिकांनी केली आहे. आजही ग्रामीण भागात अनेक सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. या सोयी सुविधांकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यानं नागरिकांना आता मरणानंतरही हाल सोसावे लागतात. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसून प्रेतयात्रा नेताना नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ग्रामीण भागात स्मशानभूमीचा विकास करणं हे दूरच राहिलं. रस्ता नसल्याचं नागरिकांना दगडगोटे तुडवीत नादुरुस्त रस्त्यावरून जंगल भागातून प्रेतयात्रा न्यावी लागते. मृत्यूनंतरही मरण यात्रा नागरिकांना भोगावी लागत आहे. अशा एकंदरीतच परिस्थितीमुळे लोकांना जिवंतपणीच मरणाची भीती वाटू लागली आहे.
तर साताऱ्यातील प्रतापगडावरील बुरुजाच्या डागडुजीचं काम सध्या सह्याद्री प्रतिष्ठान या खाजगी संस्थेकडून सुरू आहे. मात्र हे सुरू असणारं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून पुरातन काळातील पद्धतीने गडकिल्ल्यांचं काम होत नसल्याचा आरोप येथील स्थानिकांनी केला आहे. दगडी बांधकामाऐवजी कोटा फरशी लावून हे काम केलं जात आहे असा आरोप स्थानिकांनी केला आहे. यामुळे प्रतापगडावरील स्थानिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या कामामुळे गडाचं सौंदर्य बिघडत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी शहरातील सालेवाडा भागात जंगली गवारेड्यांचा मुक्त संचार आढळून आलाय. शहरात भरवस्तीत हे गवेरेडे चरण्यासाठी दिसून येत आहेत. गवेरेडे भरवस्तीत येऊ लागल्यानं येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. राजरोसपणे गव्यांचा कळप लोकवस्तीमध्ये मुक्त संचार करत असल्यानं ग्रामस्थ आणि लहान मुलांना घराबाहेर पडणं धोकादायक झालंय. त्यामुळे वन विभागाकडून या गवारेड्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गोव्यामध्ये एका सत्याहत्तर वर्षीय वृद्ध व्यक्तीची हत्या करून त्याच्या अंगावरील दागिने, मोबाईल फोन आणि त्याची महागडी फॉर्च्युनर कार घेऊन पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या त्रिकुटांपैकी बावीस वर्षीय तरुणीसह दोघांना नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिटनं ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांकडून फॉर्च्युनर कार आणि इतर ऐवज हस्तगत करण्यात आलाय. या हत्या प्रकरणातील तिसरा आरोपी मात्र फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
एक्चुअली हमको आज सुबह एक इन्फॉर्मेशन मिली थी कि एक Fortuner vehicle without number plate Goa से मुंबई जा रही है और उसमें कुछ सस्पेक्टेड पर्सन्स है। तभी हमारे यूनिट के पी एस आई बाराते और टीम ने वो गाड़ी का पीछा करने के लिए रायगढ़ गए थे। वहाँ के लोकल पुलिस स्टेशन जो पाली पुलिस स्टेशन है उनकी मदद से हमने वो गाड़ी डिटेन किया और वो गाड़ी में एक जेंट्स थर्टी टू इयर्स का और एक लेडीज़ थी ट्वेंटी टू इयर्स की, उनको हमने कब्जे में ले लिया और हमारे ऑफिस में लाके उनके पास हमने पूछताछ की। साइमल्टेनियस हम लोग गोवा पुलिस से भी संपर्क में थे। जहाँ से वो फॉर्च्यूनर गाड़ी चोरी हुए वही जो विला है वहाँ जो पर्सन्स रहता था निम्स बादल करके सेवेंटी सेवन इयर्स का, उनकी भी सस्पेक्टेड डेथ हुई है, ऐसी इन्फॉर्मेशन हमको मिली। और उनका मोबाइल फ़ोन, उनके गले की चेन और हाथ में का जो सोने का कड़ा था वो भी चोरी हुआ, ऐसी इन्फॉर्मेशन मिली। ये जो कब्जे में दो लोग थे उनके पास हमने पूछताछ की तो पता चला कि ये लोग प्रॉपर भोपाल के रहने वाले हैं और ये लड़की का ये जो डेथ हुआ जो पर्सन है उनके साथ इंस्टाग्राम में पहचान हुई थी और उन्होंने उनको इनवाइट किया था गोवा में आने के लिए, इसलिए वो कल तीन तारीख को गोवा गए थे। घूमने के लिए गए थे एक्चुअली, इन्होंने इनको इनवाइट किया था गोवा आने के लिए, तो उसी विला में वो रहने के लिए गए थे। ऐसा अभी तो प्राइमरी इन्वेस्टिगेशन में इतना पता चला है, आगे की गोवा इन्वेस्ट गोवा पुलिस जो भी इन्वेस्टिगेशन करेगी उसमें और भी बातें सारी सामने आ जाएगी।
गोवा पुलिस से जब आपने बातें की तो आपको क्या इन्फॉर्मेशंस मिले सर?
गोवा पुलिस से इतना इन्फॉर्मेशन मिला कि वो एक गाड़ी चोरी हुआ है, वहाँ एक सस्पेक्टेड डेथ हुई है, अभी तक वो पोस्टमार्टम रिपोर्ट्स नहीं आए हैं कि किसकी वजह से डेथ हुई है करके। और वो आईफोन चोरी हुआ है, आईफोन इनके पास मिला है जो डेथ हुआ है उस पर्सन का, और जो सोना है वो भी इनके पास मिला है। उन्होंने जो भी दिया था क्या क्या चोरी हुआ है जो ऑर्नामेंट्स, वो इनके पास मिला है।
महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्यातील शेल्डी गावातील नवनाथ मायनाक यांच्या माध्यमातून शेल्डी वाघणवाडी येथील संपूर्ण वाडीतील तरुण मंडळ, महिला मंडळ आणि ग्रामस्थ सुनील कांदेकर, संदेश आंबेकर, सुनीता येसरे, स्वरा कांदेकर यांसह अनेकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पक्षप्रवेश केला. खेड तालुका अध्यक्ष संदीप फडकले यांच्या उपस्थितीत आज हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती रंगगंध संमिश्र जागतिक मराठी साहित्य अभिवाचन महोत्सव चाळीसगाव दोन हजार चोवीस रंगगंध ही कला संस्था मागील अनेक वर्षांपासून जागतिक मराठी साहित्य अभिवाचन महोत्सव हा स्पर्धात्मक उपक्रम घेत असते. यंदा या स्पर्धेचे एकविसावे वर्ष आहे. यामध्ये महाराष्ट्रात पंचवीस विविध केंद्रांवर प्राथमिक फेरी होत आहे. यापैकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यातील अभिवाचक स्पर्धक संघांकरिता प्राथमिक फेरी महाड केंद्र आपली वाणीतर्फे पार पडली. आपली वाणी महाड या संस्थेचे हे चौथे वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये एका संघातून दोन ते पाच कलाकारांना पंचवीस ते तीस मिनिटांचे साहित्य अभिवाचन करायचे होते. यामध्ये गूढकथा, रहस्यकथा किंवा चरित्रकथन अशा साहित्यिक कृतींच्या विषयाला धरून नाट्यात्मक अनुभूती देणारे अभिवाचन सादर करायचे होते. महाड केंद्र प्राथमिक फेरीत निवडक सात संघांनी सहभाग घेतला होता. पेण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांकडून रायगड लोकसभेचा उमेदवार म्हणून भाजपचे रायगड दक्षिण जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील हेच उमेदवार द्या अशी घोषणाबाजी करण्यात आली. रायगड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी माजी आमदार धैर्यशील पाटील यांना मिळाली पाहिजे अशी मागणी कार्यकर्त्यांमधून करण्यात येत होती.
भ्रष्टाचाराचा डाग नसलेला, कोणतीही ईडीची चौकशी नसलेला, कोणतीही सीबीआयची चौकशी नसलेला एक चारित्र्यवान, चारित्र्य संपन्न खासदार जो की मोदींना अभिप्रेत आहे, भारतीय जनता पक्षाला अभिप्रेत आहे, असा धैर्यशील दादा पाटील नावाचा खासदार रायगडसाठी पाठवायचा आहे. म्हणून एवढ्या संख्येने आपण आलेलो आहोत. मला माहिती आहे मला थोडा वेळ दिलेला आहे, पण आम्ही ज्या पक्षातून आलो त्या शेतकरी कामगार पक्षातून कार्य, कष्ट, मेहनत आणि जिद्दीने काम करणारे.
शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर कुसुंबळे कुर्डुस पोयनाड शहाबाज असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवस सूर्या रोशनी कंपनी ग्राउंड चिखली येथे राजा केणी प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक एक लाख रुपये रोख रक्कम चषक शेगाव सचिन साळुंखे प्रतिष्ठाननं पटकावलाय. यावेळी पुढील पर्वात मी मंत्री म्हणून तर राजा केणी जिल्हा परिषदेच्या चांगल्या पदावरून मंचावर येऊ असं प्रतिपादन आमदार महेंद्र दळवी यांनी केलं आहे.
राजाबाई प्रीमियर लीग साठी पोयनाड कुर्डूस म्हणजे या विभागामध्ये पंधरा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणारे सर्वच खेळाडू. या प्रीमियर लीगचं महत्त्व म्हणजे की अशा प्रीमियर लीग या शहरा ठिकाणी होत असतात, परंतु कुठेतरी या ग्रामीण भागातील खेळाडूंना कुठेतरी व्यासपीठ मिळावं यासाठी एक ह्याच खेळाडूंनी मला गेल्या तीन वर्षापूर्वी सूचित केलं होतं आणि त्यासाठी ह्या खेळाडूंना चांगला खेळ आणि पब्लिकला चांगला खेळ बघण्यासाठी या प्रीमियर लीगचा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आणि भाऊ प्रकाशभाई देसाई यांच्या आशीर्वादाने हा आपण तिसरा पर्व आपण पार पाडत आहोत.
की जिल्हा परिषद निवडणूक असेल, लोकसभा असेल, विधानसभा तिन्ही पार पडतायत. तुम्ही बोलल्याप्रमाणे मी मंत्री म्हणून नक्की या मंचावर येईन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजा देखील एक चांगल्या पद सांभाळून या ठिकाणी येईल, कारण त्याचं कार्य अतिशय अफाट आहे. पण अशा पद्धतीचे खेळ खरं ग्रामीण भागामध्ये होणं ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागातला खेळाडूंना खऱ्या अर्थाने अशा पद्धतीची उपलब्धता करून देणं हे खरं अतिशय महत्त्वाचं असं मी नक्कीच सांगेन. वय पुन्हा आयुष्यात परत येत नाही आहे, आपण त्या त्या वयामध्ये ते खेळ खेळले पाहिजे. खरं तर ह्या भागातला कबड्डी हा अतिशय नावाजलेला खेळ आहे.
पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज मस्कर यांची बदली झाली असून अलिबाग येथे त्यांनी कार्यभार स्वीकारलाय. नुकताच पोलादपूर ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी म्हस्कर यांना निरोप दिलाय. गेल्या दोन वर्षांमध्ये एपीआय युवराज मस्कर यांनी पोलादपूर तालुक्यामध्ये आपली सेवा चांगल्या प्रकारे बजावत आपली कामगिरी पार पाडली. यावेळी पोलीस जीपवर आणि म्हस्कर यांच्यावर पुष्पवर्षाव करून पोलादपूर पोलिसांनी एपीआय म्हस्कर यांना निरोप दिला.
खेड तालुक्यातील पद्मश्री अण्णासाहेब बेहरे ज्युनियर कॉलेज लवेल येथे सुधाताई करमरकर स्मृतिदिन उत्साहात साजरा करण्यात आला. लिटिल थिएटर बालरंगभूमी या संस्थेच्या संस्थापिका आणि दिग्गज रंगकर्मी कैलासवासी सुधा करमरकर यांचा स्मृतिदिन पाच फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नाट्यरसिक आणि रंगकर्मी साजरा करतात. याच निमित्तानं लिटिल थिएटर बालरंगभूमी संवर्धन समितीचे अध्यक्ष रघुनाथ कासेकर, अमर हिंद मित्रमंडळाचे कार्यवाह दत्ता सावंत, रंगभूमी आणि चित्रपट कलाकार संजय क्षेमकल्याणी यांनी लवेल येथील या महाविद्यालयात हा स्मृतिदिन साजरा केला. या निमित्तानं चित्रपट आणि नाटक का, कसे आणि किती पाहावे या विषयावर कवी, व्याख्याते आणि अभ्यासक मंदार ओक यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
साहेबांना रोज मटण लागायचं, मदिरा लागायची, म्हणून रांकेत उभा राहून हा ब्राह्मण शेंडी वाढवलेला पोरगा मटणाच्या लाईनीत उभा राहून आपल्या गुरुला मटण द्यायचा. ही गुरुसेवा त्या माणसानं केलेली आहे. चरित्र खूप मोठं आहे, मी फक्त तुम्हाला एक ध्यास काय असतो नाटकाचा तो तुम्हाला सांगितला. आज सुधाताईंचं चरित्र आज बघितलं, आज पेपरमध्ये आमचे मार्गदर्शक रघुनाथ कासेकर यांच्या सल्ल्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज पेपरमध्ये त्यांच्यावरती मी छोटासा लेख लिहिलाय. खूप मोठा नाहीये तो, आज सागरमध्ये आलाय, तो तुम्ही वाचा. तो अनेक त्यांच्या चरित्राचे पदर अभ्यासून मग तो छोटासा एक लेख लिहिलेला आहे. असं एक व्यक्तिमत्व झालं, अशी शेकडो व्यक्तिमत्वांनी आपली रंगभूमी आणि चित्रपट भूमी आपली विकसित झालेली आहे.
संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड जेसीआय आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस उद्या मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस एस टी डेपो मैदान, महाड नाका, खेड येथे भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. हा फेस्टिवल यावर्षी नाविन्यपूर्ण होणार असून जेसी फेस्टिवलची अंतिम तयारी सध्या सुरू आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता खेड शहरातील सिद्धिविनायक मंदिर ते एस टी डेपो मैदानपर्यंत महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या कार्निवलचे खास आयोजन जेसीआय खेडकडून करण्यात आले. तसेच संध्याकाळी सात वाजता जेसी फेस्टिवलचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी आपल्या जेसी फेस्टिवलला सर्व खेडवासियांनी यावे असे आवाहन खेड जेसीआयच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आणि बघू शकता की जेसी फेस्टिवलची अंतिम तयारी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आज मागे असा मस्तपैकी आमचा मोठासा प्रवेशद्वाराचं काम चालू आहे. काही तासात ते देखील काम पूर्ण होणार आहे. खरी आतुरता उद्याची आहे. उद्या खेडमध्ये नाविन्यपूर्ण असा कार्निवल खेडवासियांना बघायला मिळणार आहे. ह्या कार्निवलच्या माध्यमातून आपण खेड शहर जे खेड शहरातील जी विविध संस्था आहेत, ज्या शाळा आहेत, जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहेत, असे बरेचसे सम शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे सर्व लोकं आज ह्या रॅली कार्निवलमध्ये सामील होणार आहेत. आणि या कार्निवलची एक दर्शन म्हणजे आम्हाला मराठमोळं दर्शन आम्ही या कार्निवलच्या माध्यमातून महाराष्ट्र संस्कृती दर्शन आणि महाराष्ट्र दर्शन असं या कार्निवलच्या माध्यमातून लोकांना दाखवणार आहोत. जेसी संघटना गेली अनेक वर्ष हा फेस्टिवल करते, एकोणीस वर्ष हा फेस्टिवल करते, विसावा फेस्टिवल आहे. दरवर्षी फेस्टिवलमध्ये आम्ही नाविन्यपूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. यावेळी देखील जेसी फेस्टिवलमध्ये बरंचसं नाविन्य तुम्हाला बघायला मिळेल. मी खेड शहरातल्या संपूर्ण नागरिकांना सर्वांना आव्हान करतो, तालुक्यातल्या नागरिकांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त या फेस्टिवलमध्ये येऊन आपला आनंद आणि आमचा आनंद देखील द्विगुणित करायचा आहे.
जेसीज दरवर्षी आपल्याला नवीन नवीन उपक्रम आणत असतात. जेसी फेस्टिवल हाही त्यातलाच एक भाग आहे. गेली एकोणीस वर्ष अव्याहतपणे आपण हा कार्यक्रम करत अस करतो आहे आणि यावर्षी वेगळं आकर्षण म्हणजे आपण कार्निवल करतो आहे. सिद्धिविनायक मंदिर खेडपासून हे कार्निवल आपल्या जेसी फेस्टिवलपर्यंत येईल. संध्याकाळी सहा पाच वाजता आपण हा कार्यक्रम सुरू करतो आहे. त्या फेस्टिवलमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स बघायला मिळतील. एकूण त्रेपन्न कन्झ्युमर स्टॉल्स आहेत, त्याचप्रमाणे छत्तीस फूड स्टॉल आहेत. वेगळ्या प्रकारचं चविष्ट पदार्थ इथे आपल्याला यावेळेला रुचकर खाणं आपल्याला बघायला मिळ खायला मिळणार आहे. मी संपूर्ण खेड तालुक्यातल्या लोकांना आवाहन करतो की या जेसी फेस्टिवलला आपण येऊन या कार्निवलला यावं संध्याकाळी पाच वाजता उद्या, आणि हा कार्निवल हा फेस्टिवल यशस्वी करण्यात आपला हातभार लावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा.
खेड तालुक्यातील वेरळ गावातील सर्व जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांचा वनभोजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वेरळ गावदेवी मंदिर या ठिकाणी वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, शिक्षक, वेरळ गावचे ग्रामस्थ, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी उपस्थित होते. या वनभोजन कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांसाठी जादूचे खेळ तसेच मनोरंजनात्मक खेळ, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आज वेरळ गावामध्ये वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व शाळा, मराठी माध्यमिक शाळा, अंगणवाडी ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आज आज मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रकारे आम्ही आज वनभोजन गावदेवी मंदिरमध्ये साजरा करत आहोत. आज सकाळपासून वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही इथे राबवत आहोत. त्याशिवाय आज सगळ्यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत असेल, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका, शिक्षक, विद्यार्थी वर्ग, पालकवर्ग सगळ्यांच्या सहकार्याने आज इथं मोठा आयोजित कार्यक्रम आम्ही केलेला आहे. आज कुठेही झाला नसेल असा वेरळ गावामध्ये वनभोजनाचा कार्यक्रम केलेला आहे आम्ही. त्याच्यामध्ये विशेष आभार मी आमचे सदस्य जे उत्साहित असतात, प्रत्येक वेळी आम्हाला प्रेरणा देत असतात, निलेश बामणे यांचा विशेष आभार मानते, कारण ते नवीन नवीन आम्हाला प्रेरणा देत असतात, नवीन नवीन काहीतरी गावात घडवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्यांचे विशेष आभार मानते.
की या इथे संपूर्ण गावातल्या शाळा, पालक, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, त्यांचे विद्यार्थी या सर्वांनी मिळून एक आगळा वेगळा कार्यक्रम इथे आज वनभोजनाच्या निमित्ताने साजरा केला. आणि असा कार्यक्रम आपल्या संपूर्ण तालुक्यात एक अनोखा कार्यक्रम असा मला वाटतो आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचं नियोजन करून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे इथे साजरा करण्यात आला. त्याबद्दल या मी सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच मॅडम यांचा यांना मी धन्यवाद देतो.
वेरळ ग्रामपंचायत हद्दीमधील सर्व जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आपण बघत असाल की जिल्हा परिषद शाळा असेल किंवा अंगणवाडीतील विद्यार्थी असेल, ह्यांची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली. त्यांच्यामध्ये चालणारी स्पर्धा असेल किंवा त्यांच्यातील सांघिक स्पर्धा असतील, खेळांच्या स्पर्धा असतील, अशा स्पर्धा घेण्याचं जरी ठरवलं तरीसुद्धा त्या शाळांमधील आज असलेले पटसंख्या पाहता ते खेळ घेणं किंवा ती स्पर्धा घेणं किंवा एखादी सहल आयोजित करणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीतील आमच्या सरपंच असतील किंवा माझे इतर सर्व सदस्य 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 असतील, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने किंवा एकत्र येऊन आम्ही विचार केला की आपल्या गावातील सर्व शाळांचं एकत्रित वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित करूया आणि तो कार्यक्रम आज आम्ही आमच्या वेरळच्या गावदेवी मंदिराच्या या ठिकाणी सर्व पालक असतील, विद्यार्थी आणि आमच्या शाळेच्या शिक्षण कमिटी आणि सर्व आमचे ग्रामपंचायतमधील सदस्य यांना एकत्रित घेऊन हा कार्यक्रम आज इथे आयोजित केला आणि तो कार्यक्रम आज सकाळपासून उत्स्फूर्तपणे पार पाडला जातोय, याचा मला खूप खूप अभिमान आणि आनंद आहे. हा कार्यक्रम आयोजित करत असताना आम्ही आज सकाळपासून मुलांसाठी वेगवेगळे खेळाचे कार्यक्रम असतील, तसेच भोजन झाल्यानंतर आम्ही या मुलांसाठी एंटरटेन म्हणून जादूचे प्रयोग देखील आयोजित केले. मला निश्चितपणे खात्री आहे की आम आमची मुलं हा कार्यक्रम बघितल्यावरती त्यांचा आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या जिल्हा परिषद शाळांचा कल जे आज खाजगी शाळे पा शाळेकडे पालकवर्ग किंवा विद्यार्थी वर्ग वळतोय, तो जेणेकरून आमच्या जिल्हा परिषद शाळेकडे जास्तीत जास्त वळेल याची मला खात्री आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त Maze Kokan.